नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे अ, पाच नंबर चौक पी व्ही आर टाकीजपासून जो भांबरी चौकाकडे जाणारा रोड आहे तिथून पंचवीस बाय पन्नास साडे बाराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आलेला आहे. रेट अठराशे रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना खरेदी करायचं असतं त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला शिवाजी महाराज चौकात आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे समोरील बाजूला बघू शकते या ठिकाणी भांबरी चौक आहे. मेन हायवे रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये पंचवीस बाय पन्नास साडेबाराशे स्क्वेअर फूट अ, जागा आहे आणि त्या ठिकाणी समोरच्या बाजूला वीस फुटाचा रोड आहे. स्वतः प्लॉटिंग मालकाची त्या ठिकाणी जमीन असल्यामुळं, शेती असल्यामुळं तुम्हाला विदिन या चालू सीझन निघाल्यानंतर हा रोड तुम्हाला मिळणार आहे. पंचवीस बाय पन्नास आहे, साडेबाराशे आहे. गुंटीवारी येणे कंप्लीट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. रेट फक्त अठराशे रुपये स्क्वेअर फूट आहे, साडेबाराशे भाव आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. समोरील बाजूला बघू शकते, या बाजूला साडेबाराशे स्क्वेअर फुटामध्ये हा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. धन्यवाद.